मला असं म्हणायचं आहे की राजसाहेब ठाकरे यांचं कर्तृत्व आणि त्यांच्यावर बोलणाऱ्या या सगळे सटरफटर यांना आपण फारसं महत्त्व देऊ नये. यांचं योगदान काय आहे हे आपण पाहिला पाहिजे. जे व्हिडिओ दाखवले गेले ते सत्याचे व्हिडिओ होते आणि त्याच्यामुळे त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला आणि मला वाटतं की या सगळ्याच गोष्टींवरती सटर फटर असतील किंवा रोज सकाळी टीन टिप्पर जो असणारा संजय राऊत आहे, जे थोबाड उचकटल्यावर गटाराशिवाय काही बाहेर पडतच नाही, त्याच्यामुळे अशा लोकांना आपण किती सिरियस घेतलं पाहिजे याचा विचार आपण केला पाहिजे असं माझ्यासारख्या कार्यकर्तीला वाटतंय. नाही, मला फार उत्साह दिसला. आज मी आमच्या संतोष अण्णासोबत, आमचा हर्षल या सगळ्यांसोबत, आमच्या तावरेताई आहेत, आमच्या ममताताई आहेत, या सगळ्यांसोबत मगाशी कुठे गेलेलो, मीठपाड्याला गेलो. आत्ताही तुम्ही पाहिलंय, ही सगळी लोकं या.